खानापूर तालुक्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातल्याने प्रशासन खडबडून जागे झालंय. रविवारी खानापूर तालुक्यातील पणजी बेळगाव वाया चोरला महामार्गावरील मलप्रभा नदीवरील कुसुमळी जवळच्या पुलाची जिल्हाधिकारी महम्मद रोशन व जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी पथकाने पाहणी केली. यावेळी कुसुमळी तालुका खानापूर जवळील मलप्रभा नदीवरील पुलाचा धोका ओळखून या पुलावरून होणाऱ्या अवजड वाहनासह बसेसची वाहतूक सुद्धा बंद ठेवावी अशा सूचना जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी केली. खानापूर तालुक्यातून बेळगाव पणजी वायामार्गे होणारी अवजड वाहतूक बंद करण्यात आल्यानेच चोरला मार्गे अवजड वाहतुकीला जोर आला. मात्र या मार्गावर दरड कोसळणे, अडथळे होणे व रस्त्याची दयनीय अवस्था लक्षात घेऊन या पुलावरील अवजड वाहतूक त्वरित थांबवावी अशी मागणी या भागातील जनतेनं केली आहे. पूलसुद्धा धोकादायक झाल्याने या मार्गावरील अवजड वाहतूक बंद करण्याचा निर्णय जिल्हाधिकारी यांनी घेतला. शंकरपेठ पुलाचीही पाहणी लागलीच खानापूर जांबोटी मार्गावरील शंकरपेठची चढाव तसेच पुलाची पाहणी केली. यावेळी रस्त्यावरील जागोजागी पडलेल्या खड्ड्याची जाणीव संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना दिली व लागलीच या रस्त्याची दुरुस्ती करा अशी सूचना देखील केली.